नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मी सुरुवातीला फोन नंबर एवढ्यासाठी सांगत असतो की मित्रांनो, काही मित्रांचे फोन येतात आणि फोन नंबर तुमचा विचारतात. कारण होतंय काय, काही आपल्या शेतकरी बंधूंचे अडीअडचणी असतात आणि फक्त व्हिडिओ ऐकणे आणि मग प्रश्न कुणाला विचारायचे, शंका कुणाला विचारायचे. तर काही शंका असतील तर मला विचाराव्यात आणि माझा सल्ला हा मोफत असतो. त्यामुळं ज्या काही तुमच्या शंका असतील त्या जरी मला फोनवरनं विचारला असा तर थोडक्यात मी त्या शंकेचं निरसन करू शकतो. त्यासाठी मी माझा फोन नंबर सांगत असतो मित्रांनो. त्याचबरोबर मला असं विचारलं जातं की तुम्ही प्रॅक्टिस कुठं करता? तर मित्रांनो, मी कोल्हापूर जिल्हा इथं जिल्हा सत्र न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करत आहे. जास्तीत जास्त माझी जी प्रॅक्टिस आहे ते दिवाणी आणि निम सरकारी म्हणजे जे नवरा बायकोच्या केसेस असतात ह्यामध्ये मी जास्तीत जास्त माझी प्रॅक्टिस असते. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्ट आपण जी पाहणार आहोत, तुम्हाला जर कायदेशीर नोटीस कोर्टाकडं असेल किंवा वकिलामार्फत आली असेल तर ती स्वीकारायची किंवा नाही स्वीकारायची ह्या संदर्भात आपण महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जवळजवळ माझ्या आता तुमच्यामुळे साडेआठ हजार सबस्क्राईब पूर्ण होत आलेत. हे सगळं श्रेय आहे ते तर तुमचं आहे मित्रांनो, कारण जे काय मी व्हिडिओ करतो त्याला चांगल्या पद्धतीनं तुम्ही सपोर्ट करत आहात आणि माझं जे काही कायद्याचं ज्ञान आहे किंवा नॉलेज आहे तुमच्याबद्दल आणि सोप्या भाषेत जितकं होईल तितक्या भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातनं जर एखादी शंका जर तुम्हाला कायद्याच्या ज्ञानावर असेल तर तुम्ही मला फोनवरनं सांगू शकता किंवा विचारू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचा जो मुद्दा पाहणार आहोत, कायदेशीर नोटीस जी लिगल नोटीस असते ती आल्यानंतर आपली जी स्थिती जी होते, भीती जी मनामध्ये निर्माण असते, तर मित्रांनो अशी काहीतरी तुमच्या पाठीमागे एक घटना घडलेली असते किंवा तुम्ही कुठले तरी व्यवहार केलेले असतात किंवा त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण असते. कोणीही कोणाला उठतो आणि नोटीस पाठवतो असं तुम्ही बघितलं असेल की असं होत नाही. पण एक गोष्ट महत्त्वाची असते, जिथं धूर निघत असतो तिथं थोडीशी आग लागलेली असते. हे उदाहरण का द्यायची गरज आहे की ज्यावेळी तुम्हाला नोटीस येत असते त्याच्या पाठीमागे काहीतरी तुमच्या कोणीतरी आरोप केलेले असतात किंवा तुम्ही जमीन खरेदी केलेली असते, विक्री केलेली असते, त्या संदर्भात शेजारी कोण असतात, सहहिस्सेदार कोणतरी असतात किंवा अनेक काहीतरी व्यवहार असतात. त्या व्यवहाराच्या माध्यमातून तुम्हाला कायदेशीर नोटीस येत असते. आणि ही नोटीस येत असताना फक्त ज्या व्यक्तीसंगट तुमचे व्यवहारात असतात त्याचीच नोटीस येत नाही, तर तो व्यक्ती त्याच्याबरोबर एक टीम घेतलेली असते, त्यानं वकिलाशी संपर्क साधलेला असतो आणि वकील असतील, त्याच्या पाठीमागे ज्युनियर असतील किंवा अनेक वकिलांचा समुदाय असेल, अशा वकिलांच्या मार्फत तुम्हाला ती नोटीस येत असते.
आता महत्त्वाचा पहिला मुद्दा मित्रांनो आहे, तुम्हाला जर कायदेशीर नोटीस आली तर आपल्या मनामध्ये एक द्विधा मनस्थिती होती की ही नोटीस वकिलांची आहे. मग आपण काय करतो, जर मनामध्ये थोडीफार भीती कुणाची आहे का आहे हे जर माहीत नसेल तर आपण त्या पोस्टमनमार्फत येत असते किंवा तुम्हाला व्हॉट्सअपवर येत असते किंवा तुमच्या ईमेलवर येत असते किंवा तुम्हाला अन्य मार्गानं जे इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट्स आहेत त्या माध्यमातून तुम्हाला ती नोटीस येत असते. पहिलं पूर्वी फक्त पोस्टानं नोटीस येत होती, पण आता व्हॉट्सअप आल्यामुळं व्हॉट्सअप, इतर जे इलेक्ट्रॉनिक माध्यम आहेत किंवा ईमेल असेल तर ह्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा कोर्टाची नोटीस येते, ती सुद्धा कोर्टामध्ये आता गृहीत धरण्यात येत असते. त्यामुळं मित्रांनो महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही जी पोस्टानं नोटीस येत आहे ती कुठलीही नोटीस असू दे, घ्यावीची की नाही हा पहिला मुद्दा असतो. तर मी तुम्हाला स्पष्ट सांगेन मित्रांनो, तुम्हाला कायदेशीर कोणतीही नोटीस आली तर त्याच्या पाठीमागे जसं मी म्हटलो की काहीतरी जाळ असल्याशिवाय धूर निघणार नाही, तर त्या पद्धतीनं काहीतरी तुमच्यावर काहीतरी आरोप केलेला असेल आणि ही नोटीस जी असते ते जवळजवळ सिव्हिलमधनं धमकी असते, म्हणजे जे म्हटलं जाते की क्रिमिनल धमकी किंवा सिव्हिल धमकी, तर ही नोटीस म्हणजेच तुम्हाला एक सिव्हिल थ्रेट असते, म्हणजे धमकी असते आणि ह्या धमकीतनं तुमच्यावर काहीतरी आरोप केलेले असतात. मग तुम्ही जमीन विक्री केलेली असेल तर तुमचे असं आरोप केला असणार की ती सदरची जमीन मी घेणार होतो, मी सहस हिस्सेदार होतो आणि तुम्ही दुसऱ्याला विकली आणि ती जमीन आम्हाला विकली, किंवा तुम्ही कुणाला तरी चेक दिलेला असता आणि ते चेक बाउन्स झालेला असतो, त्यामुळे नोटीस येऊ शकते, किंवा अन्य प्रकारचे अनेक व्यवहार असतात त्याबद्दल तुम्हाला कायदेशीर नोटीस येत असते. आता इथं मुद्दा येतो की ते नोटीस तुम्ही घ्यायची का नाही घ्यायची. तर मित्रांनो तुम्ही जर नोटीस टाळलेसा तर तुमचं भविष्य काळामध्ये फार मोठं नुकसान होण्याची शक्यता असते. कारण पहिला मुद्दा तुम्ही घ्यायची का नाही हा विचारच करू नकोसा, मनात पहिला तो विचार का काढून टाका. तुम्हाला ज्यावेळी एखादी व्यक्ती नोटीस पाठवते त्यावेळी तुमच्या महत्त्वाचा मुद्दा लक्षाला यायला पाहिजे की ज्या व्यक्तीनं आपल्याला नोटीस पाठवल्या किंवा ज्या व्यक्तीच्या समोर आपण काही वांदं किंवा किरकोळ काही व्यवहार झाले असतील ती व्यक्ती स्वतः कधीही नोटीस पाठवत नाही, ती वकिलामार्फत, म्हणजे ती व्यक्ती वकिलांना म्हणजे कायदेशीर पायऱ्या चढायच्या मार्गावर आहे आणि वकिलामार्फत तुम्हाला नोटीस पाठवलेली आहे. समजा तुम्ही नोटीस नाही घेतले तर त्याचा परिणाम तुम्हाला विनाकारण शिक्षा पण होते, दंड पण होऊ शकतो किंवा तुमच्या विरोधात निकाल जाऊन तुम्हाला आर्थिक नुकसानसुद्धा होऊ शकतं. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे, तुमच्या मनामध्ये जर द्विधा स्थिती असेल की घ्यायची का नाही, नाही घ्यायची हा पर्याय इथं नाहीच आहे, तुम्हाला ती नोटीस घ्यावीच लागेल.
हा झाला पहिला मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर आता तुम्ही नोटीस घेतली, नोटीस घेतल्यानंतर त्या नोटीशीला तुम्ही कायदेशीर उत्तर द्यावयाचं का नाही हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो. आता काय होते, तुम्हाला एखादी नोटीस जर वकिलामार्फत येत असतील तर तुमच्या कोणते ना कोणते तरी त्या नोटीसमधनं आरोप केलेले असतात आणि त्या आरोपाचं मग त्या आरोपांचं तुम्ही उत्तर खरं द्यायचं का खोटे द्यायचं हा प्रश्न नंतर जातो, पण तुम्हाला त्या नोटीसचं उत्तर देणं फार गरजेचं आहे. त्यानंतर मुद्दा येत असतो की तुम्ही नोटीसला उत्तर देत असताना खरं देणार आहे का खोटं देणार आहे, तुम्ही स्वतः देणार आहे का तुम्ही वकिलाच्या मार्फत देणार आहे. इथं महत्त्वाचा मुद्दा असा येतो, जर तुम्ही स्वतः त्या नोटीशीला उत्तर देणार असेल आणि त्याच्यापूर्वी तुम्ही असा विचार केला पाहिजे, जर तुम्ही स्वतः उत्तर देणार असेल आणि जर पुढची नोटीस ही वकिलामार्फत जर आलेले असेल तर अशा वेळी तुम्हाला स्वतःला उत्तर का देऊन चालणार नाही. समजा उद्याच्या काळामध्ये तुम्ही एखादा व्यवहार केलेला नसेल किंवा तुम्हाला त्यामध्ये खोटं नाटं असं काय जर दिसून येत असेल आणि तुम्ही जर स्वतःहून उत्तर जरी दिलं तर कायदेशीरदृष्ट्या चालत असतं, पण तुम्ही देताना जर चुकीच्या पद्धतीने जर उत्तर दिलं आणि उद्या पुढची पार्टी जर कोर्टामध्ये गेली तर केस तुमच्या विरोधात संपूर्ण येऊ शकते. आता हा का मुद्दा, तुम्ही नोटीस आल्यानंतर त्याचं उत्तर हे वकिलांना भेटून वकिलांना जी काय घटना घडलेली असेल, जी काय नोटीस असेल त्या नोटीस वकिलांना दावून त्यांचा योग्य ते सल्ला घेऊन त्या केस संदर्भात किंवा त्या घटनेसंदर्भात तुम्ही संपूर्ण खरी खरी माहिती तुमच्या वकिलांना देणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुमचे वकील त्या नोटिशीला योग्य ते उत्तर त्या नोटिसीचं उत्तर म्हणून त्यांना उत्तर देतील. आता हे उत्तर देत असताना का महत्त्वाचं आहे मित्रांनो, ज्यावेळी तुमच्या विरोधात पुढची पार्टी कोर्टामध्ये केस दाखल करेल त्यावेळी तुमचा जो काही तुम्ही उत्तर देणार आहे त्यांच्या दाव्याला, त्यावेळी जे उत्तर असेल ते नोटिशीतलंच उत्तर असणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं उत्तर देता येणार नाही. त्यामुळं तुम्ही नोटिशीला उत्तर देत असताना तुमच्या वकिलांना संपूर्ण खरी आणि चांगली माहिती महत्त्वाची देणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं एक म्हणता चार वेळा तुम्ही ती नोटिसाचं उत्तर दिलेलं वाचणं गरजेचं आहे. सर्व मुद्दे त्यामध्ये आलेत का पाहणं गरजेचं आहे, कारण जे उत्तर दिलं सा तो तुमचा कैफियत किंवा म्हणणं उद्याच्या ज्यावेळी कोर्टामध्ये दावा दाखल होईल त्यावेळी ते ठरलं जातं. त्यामुळे देताना उत्तरसुद्धा तुम्ही फार विचारपूर्वक करून दिलं पाहिजे. काही आमचे मित्र असे करतात की चला नोटीस आले ना, ज्यावेळी कोर्टात काय होईल तेव्हा त्यावेळी बघू. मग तुम्ही कितीही जरी ताकदवान असेल आणि तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे, ईमेलद्वारे किंवा लिगल डॉक्युमेंट्स असतात त्याद्वारे किंवा तुम्हाला पोस्टानं जर नोटीस आले आणि जर त्याचं तुम्ही उत्तर जर समर्पक कोर्टात जर नाही दिलं असाल तर तुमच्या विरोधात निकाल जाऊ शकता. मग तुम्ही कितीही मोठे जरी असाल तर कोर्टाच्या पुढे तुमचं काहीही आणि कसलंही चालणार नाही. त्यामुळे योग्य ते त्या लिगल नोटिसीचं तुम्ही उत्तर देणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो.
त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही स्वतः जरी उत्तर दिलं तर चालेल, पण उत्तर देताना ही काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही चौथा महत्त्वाचा मुद्दा येतो की तुम्ही जे काय उत्तर देणार आहे ते तुमच्या उद्या नोटिसीचे कैफियत म्हणून त्याच्याशी जे काही साक्षी पुरावा असतील ते तुम्हाला साक्षी पुरावं देणं गरजेचं आहे. उत्तराचं महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे कोणत्याही प्रकारे चुकीचं जर तुम्ही उत्तर देण्याचा जर प्रयत्न केला तर तुम्हाला भविष्यकाळामध्ये तुम्ही तुमच्या हातातून केस घालवू शकता आणि तुमचा त्याचा तुमच्या केसवर परिणाम होऊ शकतो. तुमच्यावर जे काही आरोप आहेत त्याच्या संदर्भात तुम्ही भविष्यकाळामध्ये काउंटर क्लेमसुद्धा करू शकता. या पद्धतीनं जर तुम्ही घाई गडबडीत जर उत्तर देत असाल तर देऊ नका. तुम्ही वकिलांचा पूर्णपणे सल्ला घेतल्याशिवाय कुठल्याही लिगल नोटीसचं उत्तर तुम्ही देऊ नका, कारण लिगल नोटीस ही फार तुमच्या दाव्यासाठी आणि तुमच्या जे काही तुम्ही उत्तर देणार आहात त्याच्यासाठी फार महत्त्वाचे असते. मित्रांनो, हे काही मुद्दे जर तुम्ही लिगल नोटीस आल्यानंतर स्वीकारली पाहिजे, त्याचं योग्य ते उत्तर वेळेवर दिलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही वकिलाशी संपर्क साधला पाहिजे, त्यांचा सल्ला घेतला पाहिजे. तुम्ही जी काही खरी घटना आहे ती वकिलांना तुम्ही सांगितली पाहिजे आणि जे काय तुमची घटना आहे त्याच्याला सामोरं गेलं पाहिजे. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.